तुम्हाला मी दोन घटना सांगते. पहिली म्हणजे राहुल गांधींचा हा व्हायरल झालेला व्हिडिओ. व्हिडिओ कधीचा आहे तर चोवीस जुलैचा. राहुल गांधी आणि भाजप खासदार rajiv pratap rudy यांच्यात हस्तांदोलन होतं. दोघांमध्ये बातचीत सुद्धा होते. सोशल मीडियावर हा व्हिडिओ वाऱ्यासारखा व्हायरल होतो. व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या काही दिवसांनंतर म्हणजेच बारा ऑगस्टला राहुल गांधींचा ज्यांच्यासोबत हा व्हिडिओ व्हायरल झाला तेच भाजपचे खासदार rajiv pratap rudy दिल्लीतील एका प्रतिष्ठित अशा भाजप विरुद्ध भाजप निवडणुकीत जिंकतात आणि मग काय, विजयाचं कारण राहुल गांधी असल्याच्या चर्चा रंगतात. खरंच राहुल गांधींच्या मदतीमुळे rajiv pratap rudy निवडणूक जिंकले का? या दोन नेत्यांच्या भेटीचा आणि या निवडणुकीचा काही संबंध आहे का? भाजप विरुद्ध भाजप असा प्रतिष्ठित सामना रंगलेली दिल्लीतील ही निवडणूक नेमकी कोणती होती, सगळं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय लोकमत. दिल्लीतील हाय प्रोफाईल अशा कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडियाच्या सचिव पदासाठी ही निवडणूक पार पडली. ही निवडणूक ऐतिहासिक यासाठी ठरली कारण पहिल्यांदाच भाजप विरुद्ध भाजप असा सामना या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. भाजप विरुद्ध भाजप या लढाईत rajiv pratap rudy यांनी त्यांच्याच पक्षाचे माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर संजीव बालियान यांना शंभर मतांनी हरवलं. अमित शहा, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, जे पी नड्डा यांच्यासोबतच अनेक दिग्गजांनी या निवडणुकीत मतदान केलं. यावरूनच या निवडणुकीचं महत्त्व किती होतं हे तुम्हाला कळेल. गेल्या पंचवीस वर्षांपासून कॉन्स्टिट्यूशन क्लबच्या सचिव पदावर रुडी यांचाच दबदबा होता. सचिव पदासाठी तब्बल वीस वर्षांनंतर ही निवडणूक पार पडली. याआधी अनेक वेळा rajiv pratap rudy बिनविरोध निवडणूक जिंकले आहेत. यावेळेस मात्र भाजपने त्यांच्या विरोधात उमेदवार उभा केला, पण रुडी यांनी ऐतिहासिक विजय मिळवत संजीव बालियान यांचा पराभव केला. रुडी यांना तीनशे ब्याण्णव मतं मिळाली तर बालियान यांना दोनशे नव्वद मतं मिळाली. उत्तर प्रदेशचे संजीव बालियान हे अमित शहा यांचे उमेदवार मानले जात होते. भाजपच्या बहुतांश खासदारांनी बालियान यांनाच मतं दिली, परंतु विरोधी पक्षात काँग्रेससह इतर अनेक पक्षांनी रुडी यांना साथ दिली. त्यामुळेच ही निवडणूक हाय प्रोफाईल ठरली. rajiv pratap rudy हे बिहारच्या सारण लोकसभेचे खासदार आहेत. भाजपचे एक वरिष्ठ नेते, दीर्घकाळापासून खासदार अशी त्यांची ओळख. भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, अनेक राज्यांचे पार्टीचे प्रभारी देखील rajiv pratap rudy राहिलेत. विरोधी पक्षातील नेत्यांसोबत रुडी यांचे संबंध देखील चांगले आहेत. आता याच rajiv pratap rudy यांचा निवडणूक जिंकण्याआधी राहुल गांधी यांच्यासोबतचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. व्हिडिओ काय होता ते पहा.
Hi, Rahul. Hello, how are you? Good. Nice to see you. Fine.
Rajiv Pratap Rudy निवडणूक जिंकल्यानंतर दोघांच्या भेटीचा व्हिडिओ अनेकांनी सोशल मीडियावर शेअर केला आणि रुडी यांच्या विजयाचं कारण राहुल गांधी असल्याचं म्हटलं. एका युजरने हा व्हिडिओ शेअर करत म्हटलं, चुनाव तो rajiv pratap rudy उसी दिन जीत गए जब संसद में राहुल गांधी ने पूछा, are you fighting club election? तब रूडी ने कहा, ऑफ कोर्स. राहुल गांधी बोले, डोंट वरी. अनेकांनी हा व्हिडिओ शेअर करत राहुल गांधी आणि rajiv pratap rudy यांच्यात त्यावेळी संसद भवन परिसरात दिल्लीतील निवडणुकीसंदर्भात चर्चा झाल्याचा दावा केला. पण खरंच या दोन नेत्यांमध्ये दिल्लीतील निवडणुकीसंदर्भात काही बातचीत झाली होती का? व्हायरल व्हिडिओमध्ये हे दोन नेते नेमकं काय बोलत होते याचं फॅक्ट चेक पीटीआयने केलं आणि या दोन नेत्यांमध्ये दिल्लीतील निवडणुकीसंदर्भात कोणतीही बातचीत झाली नाही हे समजलं. हे दोघे संसद भवन परिसरात एकमेकांशी निवडणुकीवर एकही शब्द बोलले नाहीत. दोघांनी एकमेकांची फक्त विचारपूस केली असं या फॅक्ट चेक मधून समोर आलंय. मतचोरीचे पुरावे दाखवत राहुल गांधींनी ॲटम बॉम्ब टाकल्यानंतर राहुल गांधी सतत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत आहेत. त्यातच आता सोशल मीडियावर राहुल गांधींचा आणि भाजप खासदाराचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आणि राहुल गांधींच्याच मदतीने हा भाजप खासदार निवडणूक जिंकल्याचा दावा केला गेला. काँग्रेस नेत्यांनी निवडणुकीमध्ये rajiv pratap rudy यांना उघडपणे मतं दिली असली तरीही राहुल गांधी यांच्या मदतीने तेही निवडणूक जिंकले असं म्हणणं चुकीचं ठरेल. त्यामुळे सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होत होता त्या व्हिडिओमधून जो दावा करण्यात येत होता तो दावा चुकीचा असल्याचं फॅक्ट चेकमधून समोर आलेलं आहे. तुम्हाला एकूणच या सगळ्या व्हायरल व्हिडिओवर काय वाटतं? सोशल मीडियावर जो दावा केला जात होता त्यावर तुमचं काय मत आहे हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.